नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, आज आपण व्हिडिओ घेऊन आलेला आहे तो आहे आपला रक्तीचंदनाचा. आणि हा प्लॉट म्हटलं तर लांजामधला आहे, कोकणमधला आहे प्लॉट. आणि हा प्लॉट म्हटलं तर सौ सानिका जाधव मॅडम ह्या वास्तव्यास मुंबईला असतात. सर आणि मॅडम हे बाहेर जॉबला असल्यामुळं शेती पारंपरिक पिकं करायला वेळ नाही आहे, तर काय पर्याय म्हणून त्यांनी वनशेतीकडे वळलेले आहेत. आणि त्यामध्ये त्यांनी जे एक नंबरमध्ये चालणारं जी गोष्ट आहे रक्तीचंदन याची लागवड केलेली आहे. आणि ही रक्तीचंदनाची एक वर्ष लागवड करून पूर्ण झालेली बाग आहे. आणि झाडांचं जर वय म्हटलं तर देत असताना आपण 3 वर्षाची झाडं दिली होती आणि आता हे 1 वर्ष म्हणजे टोटल 4 वर्षाची ही झाडं झालेली आहेत. जमिनीमध्ये झाडं टाकल्यानंतर अशा पद्धतीनं त्याचा जो वाढ आहे ती होत असते मित्रांनो. आता बघू शकतो की आपण त्यांना जे काही नियोजन दिलं होतं ते आज रोजी इथं चालू आहे. त्यामध्ये खत भरणे असेल, मातीची भर असेल, बोर्डो पेस्टिंग असेल, कटिंग असेल गरजेनुसार, हे सर्व इथं आता व्यवस्थित काम चालू आहे. आणि आपण ज्या पद्धतीनं जे काही नियोजन दिलेलं आहे ते त्यांनी वर्षभर फॉलो केल्यानंतर आज रोजी अशी प्लॉटची डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि रक्तीचंदन म्हटलं तर मित्रांनो वनशेती आणि आयुर्वेदिकमध्ये येते, कारण याचा आपण याच्यामध्ये जे झाडाची साल आहे ती चहा म्हणून याचा वापर करत असतोय. तसंच याचं लाकूड जे आहे ते रगात बावली म्हणून जे असतं ते आयुर्वेदिकमध्ये याचा उपयोग आहे. याची पावडरसुद्धा वापर केला जाते, कॉस्मॅटिकमध्ये असेल.